नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात, आजच्या व्हिडिओमध्ये आपले नांदेडचे शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि अनिल शेठ गजरे यांच्या नावावर या ठिकाणी खरेदीसाठी आले होते. तर त्यांना गोट्यामधून दोन गाई खरेदी करून दिलेल्या आहेत. शेतकरी बांधवांना गायींची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, व्यवहार पण एक नंबर झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी आता लाईव्ह व्यवहार चालू आहे. तर आपले अनिल शेठ गजरे यांनी दोन गाई गोट्यामधून खरेदी केलेल्या आहेत. कारण मित्रांनो, बाजार हा बुधवारी असतो, आडे दिवस जर शेतकरी आले तर तुम्हाला गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. आपण व्हिडिओच्या माध्यमातून अनिल शेठ गजरे यांचा नंबर टाकलेला आहे. तुम्हाला एक नंबर गाई खरेदी करून देतील. शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येणार नाही. व्हिडिओमध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी लाईव्ह व्यवहार चालू आहे मित्रांनो. लोणीच्या बाजाराच्या दिवशी आले तुम्ही बुधवारी तर तुम्हाला बाजारामध्ये खरेदी खरेदी करून देतील. आडे दिवस जर आले तर गोट्यामध्ये खरेदी करून देतील. कारण मित्रांनो, गाई एकदम टॉपच्या गाई आहेत मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या गाई आहेत आणि दुधाची गॅरंटीच्या गाई आहेत मित्रांनो. आपल्याला अंगाची साडाची बोली करून त्या ठिकाणी व्यवहार करतात, म्हणजे शेतकरी बांधवांना कोणत्याच प्रकारचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत नाही. कारण मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव आपले महाराष्ट्रातील असतात किंवा बाहेरचे पण असतात, तर त्यांना गाडी पण बनवून देतात, पावती बनवून देतात. कारण मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांना अनुभव नसतो, काहींना एवढं लांब येतात तर त्यांना माहिती नसतं की चांगल्या क्वालिटीच्या गाई कुठे भेटतील भो. तर आपण अनिल शेठ यांचा नंबर टाकलेला असतो, तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आत्ताच चांगल्या गाई खरेदी करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बिनधास्त जा मित्रांनो, तुम्ही आपण नंबर टाकलेला आहे, कारण शेतकरी बांधवांची फसवणूक व्हायला नाही पाहिजे. आपली एवढंच हेतू असं व्हिडिओ बनवायचा. तर तुम्ही जा, गाई खरेदी करा आणि तुमचाही आपण लाईव्ह व्यवहार व्हिडिओ बनवू आणि आपल्या चॅनलला अपलोड करू मित्रांनो. कारण आपला लाईव्ह व्यवहार असतो, हा काही फसवणूकचा व्यवहार नाही मित्रांनो, लाईव्ह व्यवहार असतो. म्हणजे पूर्ण महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रातील बाहेरचे शेतकरी बांधव पाहतात. म्हणून गाई जर क्वालिटीची घ्यायची असेल तर तुम्ही अनिल शेठ गजरे यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा आणि व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा. आता त्यांच्याकडे गोट्यामध्ये पण भरपूर गाई उपलब्ध आहेत आणि आता उद्या परवा आता परत लोणीचा मार्केटचा बाजार पण आहे, तिथं जायचं असेल तर तिथं जा, लवकरात लवकर जा मित्रांनो आणि गाई खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. जय जवान, जय किसान.
ए, तीनों कार पकड़ बड़ी के जान होगा.